महाविकास आघाडीचे भोकरदन जाफराबाद मतदारसंघातील चंद्रकांत पाटील दानवे यांच्यासाठी आज जयंत पाटील यांची सभा पार पडली. यावेळी प्रचंड गर्दी बघून जयंत पाटील यांनी सांगितले की ही विजयाची सभा आहे. आपण बघू शकता भाषणाच्या माध्यमातून. याचा आढावा घेतलाय बाबासाहेब ढसाळ यांनी.
आवर्जून सांगतो जयंत पाटील साहेब, या महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे जे सरकार येणार आहे, सगळे मोठे मिनिस्टर मोठे मिनिस्टर या ठिकाणी आलेले, सगळे मोठे मिनिस्टर या ठिकाणी आलेले. बांधवांनो, मला बोलण्याची संधी नाही, फक्त मी तुम्हाला एकच विनंती करतो, आपल्या डोक्यात फक्त आपला विरोधक रावसाहेब दानवे आणि संतोष दानवे एकच गोष्ट भरवणार आहे, माझ्याजवळ लय पैसे लय पैसे आणि मी पैशाला निवडून येतो आणि आपल्या कार्यकर्त्यांना धाक दाखवण्याचं काम होणार आहे. पण तुम्हाला सांगतो, विनंती करतो, विनंती, अरे पायात काटा घुसला तर डॉक्टर पाच हजार, दोन हजार, दहा हजार रुपये घेतो का नाही? घेतो का नाही? अरे मग याच्या हजार पाचशे रुपये विकायचं नाही, हजार पाचशे रुपये विकायचं नाही. ही सभा पाटील साहेब विजयाची सभा आहे. कशाची सभा आहे? विजयाची. या गोर गरीब जनतेला अठरा पगड जातीला घेऊन जाणारा चांगला माणूस, राजा माणूस, आपला माणूस, हात दाखवा, गाडी थांबवा, दिलदार माणूस चंद्रकांत पाटील दानवे साहेब यांना निवडून आणण्यासाठी आपण जोरात कामाला लागायचं आहे. आणि येणाऱ्या वीस तारखेला एक नंबरचं बटन तुतारी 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 वाजवायचं आहे, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.